नमस्कार मंडळी, स्वर्गीय पंढरीशेठ फडके आप्पा विगर पनवेल छकडीवाला हे नाव आता बैलगाडा क्षेत्रात ऐकण्याची तयारी ठेवा. आता हे नाव घुमू लागेल. त्याचं एकमेव कारण म्हणजे त्यांची आत्ताची जी नवीन खरेदी, जेव्हा फॉर्च्युनर मैदान होतं तेव्हा एक नवीन खरेदी केली होती 20 लाखाची, तो म्हणजे सर्जा दादा सरकार. सर्जाची ही खरेदी केली होती त्यांनी. फॉर्च्युनर मैदानामध्ये सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं या सर्जाने. तेव्हा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी झाला होता ना आज मायणी मैदानात 1 नंबरचा मानकरी झालेला आहे. काय तो स्पीड, काय तो वेग या सर्जाने आज तर मायणी मैदानात देखील सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आणि फॉर्च्युनर मैदानात देखील. फॉर्च्युनर मैदानात सांगावं तर आपल्या देवासोबत होता, लाडका बकासूर सोबत होता. तेव्हा बरेच जणांना सुरुवातीला टीका केली होती की नवीन चेहरा घेऊन आला, पण हे टीकेला उत्तर या सर्जानी त्या फॉर्च्युनर मैदानात दिलं होतं. काय तो स्पीड होता या सर्जाला, कडेने पळून सुद्धा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी झाला. हीच जर गाडी मधून असती बकासूर आणि सर्जाची तर तुम्हाला नक्कीच त्याचा 1-2 नंबर बघायला मिळालाच असता. असा हा सर्जा स्वर्गीय पंढरीशेठ फडके आप्पा विगर पनवेल छकडेवाला यांचं नाव आता घुमू लागेल. जेव्हा त्यांच्या दावणीला बादल होता, हा बादल जसं नाव केलं आप्पांचं तसा हा सर्जा देखील आप्पांचं नाव करणार आहे. खरं तर संतोष सालुंके मामा यांचं आभार मानावं तेवढं कमीच आहे, कारण की त्यांनी चांगल्या प्रकारे हेरलं या सर्जाला. जरी खरेदी नवीन असली तरी त्यांनी हेरलं, त्यासोबत पैरा केला आणि चांगला टॉपमध्ये पळाला आणि 4 नंबरचा मानकरी झाला होता. आणि आज मायणी मैदानामध्ये कारुंड एक्सप्रेस चिक्यासोबत पळाला आणि 1 नंबरचा मानकरी झाला. काय तो स्पीड, बैलगाडा क्षेत्रातील ज्याला रॉकेट म्हणतो घोटचा सर्जा, सेम घोट सर्जा आणि पळत असतो हा सर्जा सर्जा सर्जा. त्यामुळे मुंबई गाजवायला सुद्धा हा स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा सर्जा तयार झालेला आहे. 3 फेरे तर गाजवायला सुरुवात केलेली आहे आणि मुंबई देखील हा नक्कीच स्वर्गीय पंढरीशेठ फडके आप्पांचं नाव खूप मोठं करणार आहे. त्यामुळे नक्कीच मजा येईल. हा सर्जा देखील एक टॉपच नंदी आहे. दोन्ही खांदी पब्लिकचा फिट आहे. तुम्ही बघितलं असणार, डाव्या खांदी देखील ठाम पलतो, उजव्या खांदी देखील ठाम पलतो. त्यामुळे हा सर्जा खूप मोठं नाव करणारे आप्पांचं स्वर्गीय पंढरीशेठ फडके हे नाव आता अजरामर घुमू लागेल ह्या बैलगाडा क्षेत्रामध्ये. 3 फेरे असो किंवा बिनजोड मैदानात हे नाव ऐकण्याची तयारी ठेवा. याचं नशीब मानावं तेवढं कमी, कारण की असं जेव्हा नवीन खरेदी होतं तेव्हा एवढं टॉप पैरे कुणाला मिळत नाही, या सर्जाला मिळालेलं आहे. पहिला पैरा मिळाला बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर, बकासूरच्या रूपाने, आणि आजचा पैरा मायणी मैदानात मिळाला कारुंडे एक्सप्रेस चिक्याच्या रूपाने. त्यामुळे दोन्ही मैदानात चांगला पळाला. तेव्हा फॉर्च्युनर मैदानात कडेने 4 नंबर केला अत्तरमधून, त्यामुळे साहजिकच सुट्टा निकाल घेत 1 नंबरचा मानकरी झाला बकासूर आणि चिक्या, त्याचा अभिनंदन. 2 नंबरचा मानकरी झाला तो वाटेगाव बादल आणि राजा, आणि 3 नंबरचा मानकरी झाला तो पैलवान बदाम. 4 नंबरचे मानकरी झाले रामाशेठ वादल आणि चिक्या आणि भारत, आणि 5 नंबरचे मानकरी झाले लकी सुंदर रेठरे मैबे आणि बादल, आणि 7 नंबरचे मानकरी झाले वादल सर्जा. 8 नंबरचे मानकरी झाले MM नाना यांचा राजा आणि किसना. सर्वांचं अभिनंदनात मायणी मैदानात, पण सर्वांचं लक्ष वेधून घेतलं या बैलगाडा क्षेत्राचं, बैलगाडा प्रेमीचं लक्ष कोणी वेधून घेतलं असेल तर या सर्जा दादा सरकार यांचा जो नवीन खरेदी, यांनी नक्कीच याला भावी आयुष्यासाठी, भावी येणाऱ्या शर्यतींसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.